Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
सासकल ग्रामपंचायतीचे उपसरपंच राजेंद्र घोरपडे, सदस्य ज्ञानेश्वर मुळीक, कमलाकर आडके व कार्यकर्त्यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला. तर फलटण नगरपरिषदेच्या माजी उपनगराध्यक्षा सुलोचना दौलतराव चोरमले यांचे चिरंजीव संदीप दौलतराव चोरमले यांनीही आज भाजपामध्ये प्रवेश केला.
मी सासकलचा उपसरपंच, दादासाठी जीवाचा राडा करून दादाला निवडून आणणार एवढीच गॅरंटी आणि ऐंशी टक्के मतदान दादासाठी आम्ही करणार गावातलं, हेच माझा शब्द शेवटपर्यंत असणार.
पूर्ण गेल्या वेळेस पण पंचवार्षिकला गावातून पूर्ण चांगलं सहकार्य केलं, तर या ह्या वेळेस पण आम्ही जास्तीत जास्त वोटिंग करू, ऐंशी टक्के वोटिंग करून.
दादाच निवडून येणार ही लाख टक्के माझी गॅरंटी आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.